की महत्त्वाची बैठक जी आहे ती पंचवीस तारखेला होत आहे ज्यामध्ये बंजारा समाजाचे प्रमुख लोक त्या त्या ठिकाणी असतात आणि त्यावेळेस असं ठरेल कदाचित शिवाजी पार्क दादर या ठिकाणी नऊ तारखेला मृत्यू घ्यायचा की नऊ तारखेला म आपल्या नागपूर अधिवेशनामध्ये घ्यायचा म्हणजे या पंचवीस तारखेला वसंतराव नाईक जे माजी मुख्यमंत्री त्यांना आम्ही देवतुल्य मानतो त्यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे सुद्धा आता या लढ्यामध्ये उतरणार आहे त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या वडिलांचं मुख्यमंत्री असताना जे अधूरं राहिलेलं स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं आहे नाही हैदराबाद गॅजेटप्रमाणे जेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळालं त्यानंतर आमचा जो बंजारा समाज होता अगदी झोपलेला गाड झोपलेला होता जे वीस वर्ष मी त्यासाठीच म्हणजे आंदोलन करत होतो तो आरक्षणासाठी पण त्यावेळेस ते जागे झाले नाही परंतु धनांगी पाटलांनी यांना एवढं जागे केलं एवढे मोठमोठे मुट मोर्चे निघत आहे आता म्हणजे जवळपास सगळे जिल्हे संपलेले आहेत आता फक्त मुंबई आणि नागपूर बाकी आहे तर आता इथे अधिवेशनामध्ये मुंबईमध्ये मोर्चा नागपूरला मोर्चा घ्यायचा की मुंबईला मोर्चा घ्यायचा संदर्भात पंचवीस तारखेला एक बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे मुलुंडला आणि त्यावेळेस असं ठरेल कदाचित आ, शिवाजी पार्क दादर या ठिकाणी नऊ तारखेला मोर्चा घ्यायचा की नऊ तारखेला म आपल्या नागपूर अधिवेशनामध्ये घ्यायचा याचा निर्णय होणार आहे आणि त्यासाठी प्रमुख लोक जे आमच्या आंदोलनामध्ये आहे किंवा अनेक संघटना आहेत जवळपास एक डझन संघटना आहे विविध नावाने म्हणजे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ आपले गोरसेना बंजारा क्रांती दल अशा नावाने अनेक संघटना आहे तर त्यांचे प्रमुख येणार आहे आणि विशेष म्हणजे या पंचवीस तारखेला वसंतराव नाईक जे माजी मुख्यमंत्री त्यांना आम्ही देवतुल्य मानतो त्यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे सुद्धा आता या लढ्यामध्ये उतरणार आहे आणि ते त्यांचा सह सा, सक्रिय सहभाग आहे होणार राहणार आहे त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या वडिलांचं मुख्यमंत्री असताना जे अधूर राहिलेलं स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं आहे मी तात्त्यानिशी या इथेच नाही तर पूर्ण देशभर तुमच्याबरोबर या आंदोलनामध्ये उडी घेणार आहे आणि सहकार्य करणार आहे आणि तुमच्याबरोबर आण मी सुद्धा याचं नेतृत्व करणार आहे आणि तुमचं मार्गदर्शन करणार आहे अशा पद्धतीने मी तुम्हालासुद्धा पत्रकारांनासुद्धा या पंचवीस तारखेला एक वाजता आपल्या मुलून वेस्टला तुम्हाला यायचं आहे त्यावेळेस पूर्ण आपल्याला माहिती त्यांच्याकडनंच मिळेल परंतु आज तूर्त मी एवढा सांगू इच्छितो की महत्त्वाची बैठक जी आहे ती पंचवीस तारखेला होत आहे ज्यामध्ये बंजारा समाजाचे प्रमुख लोक त्या त्या ठिकाणी असतील